मला काही जरी बनवायचं असेल ना तर ह्या चिमणीची लुडबुड ना मध्ये मध्येच असते, मग हिला घेऊनच अर्ध काम तर करावं लागतं. आता मी नाही ते बीट आणले होते, कारण मला बीटाची पावडर बनवायची होती. मग त्यासाठीच नाही तर 2 बीटाची ना साल काढून घेतली. इथे मी ना अर्धा किलो बीट घेतले होते. मग त्याची साल काढून ना चांगलं किसून घेतलं. आता हे खिसायचं काम मला नाही आवडत, पण चिमणीचं पप्पा घरी नव्हतं, मग काय मीच किसून काढलं, कारण बनवाय तर मी माझ्यासाठीच लागले ना, त्यामुळेच. मग काय किसलेलं बीट एका प्लेटमध्ये चांगलं पसरून घेतलं आणि गेले उन्हाला ठेवायला. आता इथे काय ऊन जास्त वेळ राहत नाही, म्हटलं आहे तोपर्यंत इथं ठेवावं, नंतर ठेवावं दुसरीकडे नेऊन. मग काय इथलं ऊन झाल्यानंतर गेले पत्र्यावर ठेवायला. आमच्या इथे असंच उन्हाला वस्तू ठेवते, तर तुमच्या इथं कसं ठेवते? आता माझ्या अंगात नुसता सापळा राहिलाय ना, म्हणूनच पटकन चढले. ढोली असती तर थोडी चढायला आला असता, त्यामुळे काय चिडवू बिडवू नका बरं का. आता हे बीट ना मी 2 दिवस चांगलं उन्हामध्ये सुकवून घेतलं आणि मिक्सरला त्याची पावडर बनवून घेतली. जास्त बारीक मी पावडर नाही बनवली, मोठी मोठीच बनवली. आता ही पावडर मी ना पाण्यामध्ये घालून पिण्यासाठी बनवलेली आहे, कारण बीट पावडर ना स्किनसाठीही खूप छान असते आणि रक्तवाढीस सुद्धा मदत करते. तसेच याचा फेस पॅक सुद्धा बनवू शकतो.